नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील परिसर अभ्यास भाग एक या विषयातील आहाराची पौष्टिकता घटक क्रमांक सात याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण आहाराची पौष्टिकता याचा स्वाध्याय अभ्यासू. अ काय करावे बरे? सुमेध आणि त्याची धाकटी बहीण मधुरा यांना पालेभाज्या आवडत नाहीत. ज्या दिवशी आई पालेभाजी करते त्या दिवशी ते जेवत नाहीत. तर यासाठी आपल्याला काय करावे लागेल? त्यांना पालेभाजी खाण्याचे महत्त्व समजून सांगावे लागेल. त्यामध्ये कोणते कोणते जीवनसत्वे असतात हे सांगावे लागेल. आणि पालेभाजी अशी न करता थालीपीठ किंवा पराठे त्यांना करून घालावेत, म्हणजे त्यांना ते खावेसे वाटते आणि मग ते त्या दिवशी जेवतील. आ जरा डोके चालवा. एक नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यापेक्षा भाजणीचे थालीपीठ पौष्टिक का असते? तर ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरीपेक्षा भाजणीच्या थालीपीठामध्ये वेगवेगळे धान्य आणि कडधान्य हे भाजलेले पदार्थ त्यामध्ये असतात. त्यामुळे आपल्याला विविध पदार्थातील पोषक घटक मिळतात. त्यामुळे दोन भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो का कमी होतो? तर भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचे किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो, कारण खोबऱ्याचे किस आणि दाण्याचे कूट याचा पौष्टिकपणा त्यामध्ये मिसळल्यामुळे पदार्थाचा पौष्टिकपणा आणखीन वाढतो. समजलं? तीन वरण भातावर लिंबू कशासाठी पिळतात? वरण भातावर लिंबू पिळल्याने पदार्थाची चव वाढण्याबरोबरच त्याचा पौष्टिकपणा देखील वाढतो आणि पचायला पदार्थ हलका होतो. चार शेतात पिकणाऱ्या कोणत्या पिकात साखर जास्त असते? शेतात पिकणाऱ्या ऊस या पिकामध्ये साखर जास्त असते. ई माहिती मिळवा. दुधाला विरजण लावून दही कसे बनवतात किंवा मटकीला मोड कसे आणतात त्याची माहिती मिळवा. प्रत्यक्ष प्रयोग करून तुम्हाला जमते का ते पहा. तुम्ही काय कृती केली ते लिहून काढा. वर्गातील इतरांना सांगा. तर दुधाला विरजण कसे लावतात? कोमट दुधामध्ये थोडे ताकाचे विरजण टाकले की त्या दुधाचे सकाळपर्यंत दही बनते. त्याचबरोबर मटकीला मोड आणण्यासाठी रात्रभर मटकी भिजत घालायची आणि सकाळी मटकीतील पाणी काढून ती कापडामध्ये गुंडाळून ठेवल्यानंतर त्याला मोड येतात. अशा प्रकारे ही कृती करायची आहे. ही कृती तुम्ही कशी केली हे तुमच्या वर्गातील मित्रांना सांगायचे आहे. ई चित्रे काढा. जी फळे आपण सालासकट खातो अशा फळांची चित्रे काढायची आहेत आणि रंगवायचे आहेत. ती फळे म्हणजे सफरचंद, बोरे, चिक्कू, अंजीर, द्राक्षे इत्यादी याचे चित्रे तुम्ही काढायचे आहेत. यादी करा. जी फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही अशा फळांची यादी. आंबा, रामफळ, सीताफळ, कलिंगड, डाळिंब, पपई व अननस इत्यादी अशी फळांची यादी करायची आहे. उ रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. फळामध्ये टिंबटिंब असल्याने फळे गोड लागतात.
फळामध्ये साखर असल्याने फळे गोड लागतात. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले टिंबटिंब अन्नपदार्थ आहेत, प्रमुख अन्नपदार्थ आहेत. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना टिंबटिंब म्हणतात. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रुचिकलिका म्हणतात. तर हे तुम्ही लिहायचे आहे. ए. कारणे सांगा. एक. अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. अन्नपदार्थ शिजवत असताना ते जास्त प्रमाणात शिजवू नये. ते जास्त प्रमाणात शिजवले तर त्यातील पोषक पदार्थ, अन्नघटक निघून जातात, नष्ट होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अन्नपदार्थ शिजवत असताना त्यामध्ये लागेल तेवढेच पाणी घालावे, म्हणजे त्यातील पोषक द्रव्ये निघून जाणार नाहीत. शरीर धडधाकट हवे. शरीर धडधाकट असेल तरच काम व्यवस्थित चालेल, नाहीतर आपल्याला आजारपण येईल, शरीराची ताकद कमी होईल. त्यामुळे शरीरदा शरीर धडधाकटच असायला हवे. तीन. आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाऊ नयेत. शरीर व्यवस्थित ठेवायचे असेल तर शरीराचे पोषण होणे आवश्यक आहे आणि शरीराचे पोषण होण्यासाठी आपल्याला आपण नेहमी खातो त्या अन्नपदार्थामधून कमी जास्त प्रमाणात आपल्याला आवश्यक पोषक घटक मिळत असतात. पण आपण रोज तेच तेच पदार्थ खाल्ले तर आपल्याला आवश्यक पोषक घटक मिळणार नाहीत. समजलं बालमित्रांनो? आता पुढचा प्रश्न पाहू. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. मोनिकाताईने जिभेची कोणती गंमत सांगितली? तर अरे बाळू, डोळे दोनच आहेत, पण त्या दोन डोळ्याने आपण किती तरी रंग पाहतो. तसंच एका जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात. ही गंमत मोनिकाताईंनी सांगितली. दोन. फळे गोड असतात म्हणजे फळात फक्त साखरच असते का? फळे गोड असतात म्हणून फळात फक्त साखरच नसते, तर इतर इतर पोषक द्रव्ये देखील, जीवनसत्वे देखील त्यामध्ये असतात. तीन. आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते? चिंचा, बोरे, आंबा, कैरी, लिंबू, मोसंबी, संत्री इत्यादी आंबट घटक असणारे अन्नपदार्थ आहेत. ओ. जोड्या लावा. अ गट, ब गट. दूध, दुधापासून लोणी बनवता येते म्हणून इथे आपण लोणी लिहू. तीळ, तिळापासून तेल काढता येते, तेल. त्यानंतर ज्वारी, ज्वारीपासून पीठ तयार करता येते. चिक्कू, चिक्कूमध्ये साखर असते. चिक्कू, साखर. अशा प्रकारे आपण जोड्या लावलेल्या आहेत. आता उपक्रम पाहू. तुमच्या वर्गातील पाच जणांचा गट तयार करा आणि पुढीलपैकी एक पदार्थ करून पहा. पण हा उपक्रम घरातील मोठ्या माणसांच्या परवानगीने आणि त्यांच्या देखरेखीखाली करा. अ. केळीचे शिकरण, आ. दही पोहे, ई. मठ्ठा. तर हे यातील कोणताही पदार्थ तुम्ही करून पाहायचा आहे. पदार्थ करून झाला की कृती वहीत लिहून काढा, वर्गातील इतरांना सांगा.
समजलं बालमित्रांनो? हा उपक्रम तुम्ही करून पाहायचा आहे. अशा पद्धतीने आज आपण जोड्या लावा, त्याचबरोबर थोडक्यात उत्तरे लिहा, कारणे सांगा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, यादी करा, चित्रे काढा, माहिती मिळवा, जरा डोके चालवा, काय करावे बरे इत्यादी स्वाध्याय अभ्यासला आहे.